नमस्ते मंडळी, कसे आहात सगळे? तर आज आपण मॅनिफेस्टेशन बाबत महत्त्वाचे चार घटक पाहणार आहोत. तुम्हाला असं झालंय का कधी की कधी कधी असं वाटतं, अरे एखादीची स्वप्न सगळी कशी काय पूर्ण होतात, तो एवढा सक्सेसफुल कसा काय होतो बरं, आणि माझ्याच आयुष्यात किंवा का असं घडतंय मग? म्हणजे इतर काही लोक जे आपल्या जवळची आहेत, जे शून्यातून उभी राहिलीत, सक्सेसफुल झालीत, आणि मी मात्र असा का बरं? कधी प्रश्न पडलाय का तुम्हाला? मी पण त्यांच्यासारखाच आहे, मी पण कष्ट करतो, मी पण प्रामाणिकपणे सगळी कामं करतो, पण माझ्या आयुष्यात यश का नाहीये? तर त्याचं खरं कारण आहे, ही लोकं मॅनिफेस्ट करतात, कल्पना करतात आणि ती इतकी पॉवरफुल कल्पना करतात की ती सत्यात यायला वेळ लागत नाही. पहा, कष्ट सगळेच करतात. या पृथ्वीवर आलेला प्रत्येक जण आपापल्या परीने कष्ट करत असतो, तरी काही लोक पुढे जातात, काही लोक मागे राहतात. असं का घडतं बरं? कारण त्याचं यश दडलेलं आहे किंवा त्याचं रहस्य दडलेलं आहे त्यांच्या विचारांमध्ये. काय असतात हे विचार मग? या विचारांमध्ये असतं, तुम्ही किती कल्पना करता. ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही कल्पना करता त्या त्यावेळेस तुम्ही विश्वाला एक संदेश देत असता. पहा, विश्वातील प्रत्येक गोष्ट ही पहिल्यांदा विचारांमध्ये घडलेली आहे. तुम्ही कुणालाही विचारा, बिल्डिंग तयार करणारा असो, कॉम्प्युटर तयार करणारा असो किंवा कोणतीही विश्वातील प्रत्येक गोष्ट तयार करणारा कोणीही क्रिएटर असो, ही पहिली ती जी वस्तू आहे, ती जी घटना आहे, ती पहिली मेंदूत घडलेली असते किंवा त्या विचारांमध्ये, त्या कल्पनेमध्ये ती व्यक्ती जगलेली असते. त्याशिवाय ते स्ट्रक्चर पुढे हो उभे राहत नाही किंवा ते प्रत्यक्ष येत नाही. हेच विश्वाचं रहस्य आहे. आणि हेच रहस्य जाणून घेण्यासाठी आपण काही घटकांचा विचार करणार आहोत. त्यातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे की तुमचे थॉट्स कसे आहेत, तुमचे विचार कसे आहेत स्वतःबाबत. कसे विचार आहेत? मी कपळ करंट आहे, मी आळशी आहे, माझ्याच्याने होत नाही, असं विचार असेल ना तर विश्व काय म्हणतं? ठीक आहे, तथास्तु. तथास्तुचा अर्थ माहिती आहे तुम्हाला काय बरं? तथास्तु म्हणजे जे तू म्हणशील तसंच होणार, तुला मी वरदान देतो, तू जे म्हणत आहेस ते तुला लाभो. हे विश्व सतत म्हणत असतं. आपले पूर्वज पण म्हणताना तुम्ही ऐकलं असेल, काय म्हणतात ते, की शुभ बोललं पाहिजे आपण, विश्व तथास्तु म्हणत असतो. किंवा भरल्या घरात नीट बोलावं, विश्व तथास्तु म्हणत असतं. किंवा शुभ बोलणाऱ्या अशा म्हणी कुठून आल्यात? तिथूनच आलेल्या आहेत की शुभ बोला, वाईट का बोलायचं? पहा बरं का, जे विचारांमध्ये खूप सकारात्मक असतात ना ते आयुष्यात पुढे जातात, हे तुम्ही नोटीस केलंय का? आणि जे कायम हरल्यासारखे बोलतात, आयुष्यात हरलेत, किंवा सतत निगेटिव्ह बोलत असतात, प्रत्येक गोष्टीत, चांगल्या गोष्टीत सुद्धा वाईट गोष्ट शोधून काढतात. अशी लोक ना सतत मागे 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 राहत राहतात आणि त्यांची चिडचिड स्वतःवरच होते, स्वतःवर, इतरांवर. आणि हे कितीही मिळालं तरी अशी लोक समाधानी नाही राहत. तर यासाठी पहिल्यांदा आपल्या विचारांना हे केलं पाहिजे. मग विचार कुठून कुठून येतात बरं? पहा, आपण सोशल मीडिया वापरतो, सोशल मीडियामधून, हो की नाही? एखाद्या सक पेपर उघडला, किती चांगल्या बातम्या असतात पेपरमध्ये, तुम्हीच विचार करा. सोशल मीडिया, किती चांगल्या न्यूज किंवा किती चांगल्या रील्स किंवा किती चांगलं चांगलं पाहतो बरं आपण. ज्याप्रमाणे आपल्याला शरीराला ऊर्जा हवी म्हणून आपण चांगलं जेवण करतो, न्यूट्रिशन पाहतो, आहार पाहतो, प्रोटीन पाहतो, प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स सगळं पाहतो, विचार तरी करतो ॲटलिस्ट. प्रत्येक वेळेला नाही शक्य होत, तो भाग जाऊ द्या, पण ॲटलिस्ट आपल्याला हे माहिती आहे की माझ्या शरीराचं जर उत्तम पोषण हवं असेल तर मला उत्तम प्रकारचा पोषक आहार घेतला पाहिजे. पण हे आयुष्यभर करत असताना आपल्या मनाचा आपण विचार करतो का? आपल्या मनाला आपण कोणतं खाद्य पुरवतो? मग मनाला खाद्य कुठून कुठून मिळतं बघा बरं. आपण डोळ्यांनी काय काय पाहतो, कानाने काय काय ऐकतो, जिभेने काय काय बोलतो. थोडक्यात आपली पंचेंद्रिय, त्याच्यातून आपण लहानपणापासून जे जे पाहत, ऐकतो, अनुभवतो, तसंच आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो पक्का, आणि तेच आपण जगत असतो. त्याच्यावरच कट कट्टरपणे विश्वास ठेवून ते जगत असतो, कारण त्याच्या पलीकडची दुनिया आपल्याला माहीत पण नसते. तर मग जेव्हा जेव्हा आपण हे विचार करतो, समजा आपण टीव्हीमध्ये पाहतोय, काय सिरियल पाहतो आपण, कशी कशी नाती तयार झालेली आहेत, कोणाचा कोणाला ताळमेळ नाहीये, कसल्या मालिका आहेत की सासू सुनेचं काहीतरी आहे. मग हे जर विचार सतत असेल किंवा क्राईम स्टोरीज आहेत, असलं काहीतरी जर तुम्ही पाहत असाल, तुमच्या विचारांना तुम्ही काय खाद्य पुरवता, मग तुम्ही किती छान विचार करू शकता. पहा, आपल्या विचारांमध्ये आपण जर चांगले विचार केलं तर गार्डन असतं, फुलं असतात, आणि जर घाण विचार केला तर आपल्या विचारा इतकं मग ते घाण विचार, मेंदू दुसरा कोणाचा नसतो. म्हणजे कधी कधी बघा असं होतं की मन चिंती ते वैरी न चिंती. अनु अनुभवलं असेल तुम्ही पण. घरातल्या एखाद्या माणसाला घरी यायला किती वेळ लागतो बघा, नेहमीपेक्षा उशीर झाला तर लगेच आपण काय करतो, किती किती वाईट विचार आणतो. मग काय रस्त्याने आला असेल, ॲक्सिडेंटच आहे का, त्याला कोण फसवतंय का, कोणती रिक्षा केली आहे, काय कॅब केली आहे, काय आणि काय आणि काय, काहीही विचार. म्हणजे खऱ्या अर्थाने माणूसच स्वतःच्या विचारांच्यामुळे स्वतःच स्वतःचा वैरी असतो खरं पाहिलं तर. हे आणि हे खूप खरं तर मोठं किंवा डीप नॉलेज आहे हे. आत्ता तुम्हाला कदाचित असं वाटेल अरे हे काय, परंतु विचारांमध्ये केवढी ताकद आहे किंवा शब्दांमध्ये केवढी जादू आहे पहा. आपण जर एखाद्याला रिक्वेस्ट केली आणि जर चांगलं बोललो आपण त्याच्याशी तर त्यालाही समोरच्याला चांगलं वाटतं. रिक्वेस्ट केलेली आपल्याला प्लीज म्हटलंय किंवा काम केल्यानंतर thank you म्हटलंय आपण त्याला, आपण त्याला ॲप्रिशिएट केलं, त्याला छान वाटतं.
तेच जर आपण त्याला रागाने बोललो, तिरस्काराने बोललो, भांडणाच्या सुरात बोललो तर त्यालाही नाही आवडत. आपल्या बाबतीत हे होतं, आपल्याला जर कोणी हसून प्लीज म्हटलं तर आपण एखादं काम लगेच त्याचं पटकन करून देतो. पण तसं नसतं, प्रत्येक वेळेला ह्या गोष्टी घडत नाहीत. म्हणूनच स्वतःवर काम करायचं आहे. काय काम करायचंय? ते विचार कोणते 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 विचार घेतो आपण, कसे कसे घडतोय आपण, हे जर बारकाईने पाहिलं आपण तर आपण नाईन्टी फाय पर्सेंट निगेटिव्ह विचारामध्ये असतो. पॉझिटिव्ह विचार फार कमी वेळा येतात आपल्याला. आणि दिवसभर एखादी वाईट जर घटना घडली मनाविरुद्ध तर दिवसभर तेच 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 विचार आपल्या मनात येत राहतात. आणि हा सर्वे आहे, म्हणजे तुमचा माझा असा नाही, हा सगळ्या जागतिक पातळीवरचा सर्वे की माणूस जास्तीत जास्त निगेटिव्ह, म्हणजेच लहानपणापासून आपल्याला ट्रेनिंग दिलेलंच नाही की आपण कसा विचार करायला पाहिजे. मानसिक व्यवस्थापन, थोडक्यात भावनिक व्यवस्थापन, मानसिक पातळीवरचं जे काही द्वंद्व स्वतःच्या मनात चाललेलं असतं हे कसं हाताळायचं हेच लहानपणापासून शिकवलं जात नाही. बाकी सगळं शिकवलं जातं. म्हणजे अगदी उत्तम प्रकारचं तुमचं आयक्यू लेवल असू शकतो किंवा सगळं काही, परंतु विचार व्यवस्थापन कसं करायचं, भावनिक वादळं कशी शमवायची किंवा त्याच्यावर तोडगा कसा काढायचा आहे, काय काय दृष्टिकोन असू शकतात त्या बाबतीत, ह्याचा विचार केला जात नाही. तर ठीक आहे, आपण काय पाहणार होतो? चार घटक. पहिला आहे विचार. आता विचारावर आपण बोललो की आपण विचार कुठून कुठून घेतो आणि ते कसे घ्यायला पाहिजेत विचार आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये. दुसरा घटक आहे विश्वास. तुमचा विश्वास कसा आहे, कोणत्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे? तुम्ही जर ठरवलं की मी कपाळ करंट आहे किंवा माझं नशीब फुटकं आहे, हा विषय विषय विश्वास जर तुम्ही स्वतःमध्ये बिलीफ सिस्टीममध्ये तयार केलेला असेल तर विश्व तथास्तु म्हणणार आहे. म्हणजे शब्द विचार हे तर काळजीपूर्वक वापरायचे, पण तुम्ही विश्वास कसा ठेवताय स्वतःवर आणि इतरांवर सुद्धा, हे पण तुम्ही पारखून घेणं गरजेचं आहे. म्हणजे स्वतःच्या विश्वासावर काम करणं गरजेचं आहे, स्वतःच्या विचारांवर काम करणं गरजेचं आहे. नंतर जर एखादी गोष्ट आपण करायची ठरवली चांगल्या भावनेने, त्याच्यावर आपण ऍक्शन काय घेतो, ऍक्शन कृती काय करतो, ते पण महत्वाचं आहे. म्हणजे बघा, थॉट, बिलीफ, ऍक्शन आणि नंतर काय राहिलं? थॉट, बिलीफ, ऍक्शन, विचार, विश्वास, कृती आणि आणि काय अजून एक घटक आहे, फेथ.
फेथ म्हणजे सुद्धा विश्वास. बिलीफ, बिलीफ हा पराकोटीचा विश्वास म्हणू शकतो आपण, श्रद्धा म्हणू शकतो. विश्वास, श्रद्धा, थॉट आणि ॲक्शन या चार गोष्टी आहेत महत्त्वाच्या. जणू काही समजा आपल्याला घर हवंय, तर आपल्याला विश्वाला किंवा युनिव्हर्सला आपल्याला हे मागायचंय. आपल्याला आपण मागायचंय म्हणजे अशा पद्धतीने नाही मागायचं, आपल्याला ती भावना आपण आपल्यामध्ये आणायची आहे की जणू काय आपल्याकडे ते घर आहे प्रेझेंटमध्ये. आणि त्या भावनांमध्ये जेव्हा आपण जगतो तेव्हा विश्व तथास्तु म्हणत असतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला ॲक्शन पण घ्यायला हवंय. मग त्यासाठी आपण काय म्हणायला पाहिजे मग, की आपल्याला ती फिलिंग पहिल्यांदा म्हणायला पाहिजे की येस, मला आनंद झालाय की माझ्याकडे एक छान माझं ड्रीम घर आहे आणि thank you universe. ज्यावेळेस तुम्ही असं म्हणता तेव्हा युनिव्हर्सला हा संदेश जातो की येस, युनिव्हर्स तथास्तु म्हणतो. पण हे एकदा म्हणून होत नाही, हे वारंवार म्हणावं लागतं, ह्याची प्रॅक्टिस करायला लागते. मॅनिफेस्टेशन ही एक अशी कला आहे की ज्याची दैनंदिन प्रॅक्टिस हवी आणि त्यावरच माझं काम चालू आहे. तर भेटूया पुढच्या सिरीजमध्ये. धन्यवाद.